आम्ही आज बनवतोय कोथिंबीर वडी. ही कोथिंबीर आहे तोय.
तुम्ही धुळ्याच्या ताई?
हो, आम्ही धुळ्याचे प्रॉपर.
प्रॉपर. अच्छा.
मग धुळ्याची पद्धती.
हो, धुळ्याची पद्धत आमची खानदेशी. हे आहे बाजरी पीठ.
बाजरीचं पीठ.
हो, याचं प्रमाण एक वाटी प्रमाण आहे याचं. हा, हे आहे कळण्याचं पीठ.
कळणा.
हो.
हा, तिकडे भरपूर खातात ना कळण्याचं?
हो, कळण्याचं खानदेशात.
खानदेशामध्ये. कळण्यामध्ये दोन हे टाकतात, पीठ टाकतात ना?
हो, एक असतं दादरचं पीठ असतं आणि त्याच्यात उडीद कालवलेलं असतं. उडीद आणि दादर आणि असं हे रेसिपीमध्ये. आता बघा, मी एक वाटी हे कळण्याचं पीठ टाकते. हे आहे गव्हाचं पीठ एक वाटी. या ना आमच्याकडे
आणि कुठे?
खानदेशामध्ये यावं लागेल.
खानदेशामध्ये आमच्या सौंदाणे, धुळं सौंदाणे.
हां.
हे आहे आता ओवा.
हे भाजलेलं आहे का?
हो, सर्व एक याच्यात ओवा, जिरेचं कूट आहे, ओवाचं कूट आहे, बडीशेपचं कूट आहे, हे सर्व मिक्स केलं याच्यात.
अच्छा, हे तुम्ही स्वतः बनवता?
हो. ही आहे कस्तुरी मेथी, याच्याने टेस्ट येते याला. हे आहे डाळीचं पीठ, बेसन पीठ. हे पण एक वाटी घेते मी. हे डाळीचं पीठ आहे, बेसन पीठ. याच्यात मी लसूण अद्रकचं पेस्ट केलं आहे, मिरचीचं पेस्ट केलं आहे.
हं.
हे आता मी याच्यात ॲड करते. याच्या प्रमाणानुसार मी आता याच्यात 4-5 चमच ॲड करते. याच्यात मी आता चवीनुसार नमक ॲड करते. आम्ही थालीपीठ बनवतोय, मुंगाच्या डाळ, कळण्याची भाकर, भरीत आहे वांग्याचं, परत मुंगाच्या डाळीचे छिलके बनवतोय आम्ही, शेवभाजी, चपाती, बाजरीची भाकर, झुणका भाकर.
हां. अरे वा.
आता मांडेच राहिले फक्त.
हो, आता मांडे पण बनवतोय आम्ही पुरणाचे.
मांडे पण बनवत आहे. सगळेच कांद्याचे पदार्थ आहेत तुमच्याकडे.
हो, पुरणाचे. हो, आमच्याकडे सर्वच कांदा पोहे, उपमा आहे आमच्याकडे. आता आपण याच्यात पाणी घालून मिक्स करून घेऊया. मग त्याच्यानंतर आपल्याला वाफेवर ठेवायच्या ह्या वड्या.
ओके.
याच्यात आता आपण पाणी ॲड करतोय. हळद पावडर टाकते याच्यात थोडं.
मग ताई, तुम्ही एकदम व्यवसायाकडे कसं काय?
ते बरंच मी पार्लर वगैरे, माझं शिवण क्लास काम वगैरे बरंच मी काही करते. माझं BA झालंय.
अच्छा, BA.
हो.
म्हणजे BA आपण म्हणू शकतो, BA करते कोथिंबीर वडी
BA झालंय.
हो,
मुंबईमध्ये.
हां हां.
अरे वा.
मुंबईमध्ये. मला खूप आनंद होतो याच्याने. हे केल्यानंतर मला इतकं आनंद वाटतोय की दिवसभर मला दिवस कुठं जातो काही कळतच नाही. आम्हाला दिवसभरात खूप काही असं सर्वजणी आमच्याजवळ येत आहे, एवढे जण आम्हाला खूप कमेंट करताय की तुम्ही खूप छान हे करताय बुवा, आणि आम्हाला खूप त्याच्यात आनंदही मिळतोय सर्व महिलांना.
हम्म, हम्म.
मी आता चाळणीला ऑइल लावून घेते, कारण की त्याच्यानंतर त्याला ऑइल लावल्यानंतर खाली चिपचिप होत नाही बुवा. आता मी हे रोल बनवून घेते आणि रोल बनवून याच्यात चाळणीत ठेवते स्टीम घ्यायला. मी आता हे चाळणीत ठेवलं गेलं माझं. आता मी आता हे स्टीम द्यायला वाफेत घेते वरती. मी आता ये ना मग पाणी टाकस, मग मी आता ये ना मग चाळणी ठेवीस आणि वाफळायला ठेवस. हे मी आता या फुनका तयार, या कोथिंबीर वडी तयार करेल शे. मी आता ये ना मग स्टीम लेवायला तयार ठेराणू.
हे झालं माझं खानसाठी पॅक झाकण झाकस. मी आता येले वाफाडी लेलेत. आता वाफ मै काढीस नाही. आता ह्या तेल मा फराय करणार शेतस, तळी लेणार शेतस.
अरे वा, काही गरम लागत नाही का तुम्हाला?
हा गरम शेत ना,
तुम्हाला प्रॅक्टिस झाली आता ना?
भरपूर येतीस ते ना गरम गरम आहे ना, त्याच्यामुळे कट नाही होते त्या लवकर. गार झाले का पटापट कट होतात.
अच्छा, मग होतात का? अच्छा,
आता या कट होई जायला शेतीस. आता यसले तळी नशे तेलमय. हा बशी जातीस ना.
काही स्पीड पण खूप आहे, फटाफट फटाफट.
हे आता तयार घ्यात. आता यसले बाहेर काढीस आणि मी तुमला ते देखाडस. एकदम कडक व्हायलेत.
अरे वा,
आता आपण बनवत कोथिंबीर वडी ना प्लेट तयार करणं सजावट. एकदम क्रिस्पी एकदम कडक व्हायले. आता ना बरोबर खोबरं आणि चटणी शे, हिरवी मिरचीनी.
अच्छा, ही चटणी.
हा टेस्ट कराले, टेस्ट करी देखा येना सोबत खाई देखा. आमनी खानदेशनी स्पेशल स्पेशल वडी शे आई कोथिंबीर वडी. खाई मी आता कोथिंबीर वडी तयार करेल शे, एकदम कडक एकदम क्रिस्पी व्हायल शे. त्यांना सोबत हिरवी मिरचीनी खोबरं आणि चटणी करेल शे. आता तुम्ही खाई देखा, मला सांगा कशी व्हायल शे. असं रेडी व्हायले एकदम.
रेडी आपली. आणि मंडळी गरमागरम आहे खानदेशी आता मुंबईमध्ये मिळते. नंबर मी डिस्क्रिप्शन, हा खानदेशी वडी नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे.
आमनी खानदेशनी वडी शे ती सौंदाणा.
आता हा इव्हेंट आहे, त्यामुळे ॲड्रेस काय नाही आहे, पण तुम्ही नंबरवर कॉन्टॅक्ट करून जाऊ शकता.
आम्ही आहेत धुळे तालुक्याचे, जिल्हा धुळे. आम्ही सोंदाण्याचे आहेत. माझं नाव आहे योगिता पाटील.
योगिता पाटील. अच्छा, या ताई मस्त अशा तुम्हाला बनवून देतील. दिसायला जबरदस्त दिसतंय आणि खानदेशी खाद्य संस्कृती. मंडळी ट्राय करूया.
खावाले बी एकदम टेस्टी शे.
अरे आता आम्ही ट्राय करणारच.
मन गाव मना देश, जय खानदेश. खाई देखा आणि कमेंट मा मला सांगा कशा वयलेत कोथिंबीर वडी.
खानदेशी धुळ्याचं सौंदाण्याचं हे मस्त असं कोथिंबीर वडी. आणि इकडे बघा सोबत आपल्याला दिलेली आहे खोबऱ्या चटणी दिलेली आहे सोबत. म्हणजे ट्राय करूया, एकदम क्रिस्पी आहे वडी आणि भरपूर क्वांटिटीमध्ये दिलेली त्यांनी, कमीत कमी 12-15 वड्या दिलेल्या आहेत. ट्राय करूया मंडळी. सुपर. कोथिंबीर वडी भरपूर वेळा खाल्ली, पण ही काय युनिक आहे, तिखट आहे, तिखट लागते. एक लाईक ताईंसाठी शेअर करा आणि आपल्या खानदेशी चव लोकांपर्यंत पोहोचवा.